माझ्या भिमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा, माझ्या भिमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा. लय दिमाखान केला तो करार पुण्याचा, लय दिमाखान केला तो करार पुण्याचा. माझ्या भीमाचं कपाळ उंच चका किती जाळ, माझ्या भीमाचं कपाळ उंच चका किती जाळ. त्याला हिमालय लाज खाली झुकता भाळ, त्याला हिमालय लाज खाली झुकता भाळ. माझ्या भीमाच्या डोळ्यात तेज सूर्याचं झाकत, माझ्या भीमाच्या डोळ्यात तेज सूर्याचं झाकत. ज्यानं पाहिलं डोळ्यात त्याचं डोळ्याचं दिपत, ज्यानं पाहिलं डोळ्यात त्याचं डोळ्याचं दिपत. माझ्या भीमाची ती काठी जीवा भावाला धार, माझ्या भीमाची ती काठी जीवा भावाला धार. जित उघारली तित वैरी कापला चरार, जित उघारली तित वैरी कापला चरार.